बोटांचा करून बोरू मातीची केली पाटी, बोटांचा करून बोरू मातीची केली पाटी, मी लिहायला शिकलो माणसांनो तुमच्यासाठी, मी लिहायला शिकलो माणसांनो तुमच्यासाठी. फक्त मी माणसांसाठी लिहितोय याचा अर्थ असं गृहीत धरू नका की आपण गप्पा मारल्या आणि कवीनं कविता सादर केली तरी चालेल. दुसरी चारोळी मी एक अशी लिहिली होती की हातावर मेहंदी रंगते वाळून गेल्यावर. मला इथली माहिती नाही, मी ज्या भागात राहतो बारामतीच्या तिथली, की हातावर मेहंदी रंगते वाळून गेल्यावर आणि बायकोची किंमत कळते पळून गेल्यावर. ज्या मातीत आलोय ही माती एवढी पवित्र पावन आहे, या मातीला वंदन म्हणून फक्त एक आठ ओळी सादर करतो, त्याच्यानंतर एक कविता सादर करतो. ही माती अशी आहे, महिलांची संख्या इथे जास्त आहे म्हणून की या मातीचा टिळा मर्दिनी कपाळावर लावू ग, अगं या मातीचा टिळा मर्दिनी कपाळावर लावू ग, इथे जन्मले राजे शिवाजी फुले आंबेडकर शाहू ग. अगं या मातीचा टिळा मर्दिनी कपाळावर लावू ग, इथे जन्मले राजे शिवाजी फुले आंबेडकर शाहू ग. अगं माये जिजाऊ रमा अहिल्या संस्कारांच्या खाणी ग, अगं माये जिजाऊ रमा सावित्री संस्कारांच्या खाणी ग, आणि या मातीतून उगवून आली बहिणाबाईची गाणी ग, या मातीतून उगवून आली बहिणाबाईची गाणी ग. अगं मदारी मेहतर काजी हैदर जीवा शिवाला आता स्मरू, अगं मदारी मेहतर काजी हैदर जीवा शिवाला आता स्मरू, शहाजी राजे माये जिजाऊ संत तुकोबा खरे गुरु. अगं बहिर्जी नाईक गुप्त हेरण आरमार संभाळी दौलत खान, रयतेसाठी लढले सारे कुर्बान केले आपुले प्राण. अगं शंभू राजा इथेच लढला ऋणात त्याच्या राहू ग, आणि कष्टकऱ्यांच्या तळहातावर लिहितो अण्णा भाऊ ग, कष्टकऱ्यांच्या तळहातावर लिहितो अण्णा भाऊ ग. कविता घेतो कारण मी आल्यापासून स्त्रियांचं कवी संमेलन ऐकलं, gazal मुशायरा ऐकला, त्याच्यानंतर कविता कोणती सादर करावी, आणि इथं आल्याच्या नंतर सगळेजण मला म्हणत होते की हनुमंत चांदगुडे हे नाव आम्ही ऐकलं होतं, माणूस पाहिला नव्हता, असलाच काळा आहे. ते वरून फक्त आतून नाही.
एक वेगळ्या लयीतली कविता सादर करतो. लय पारंपरिक आहे. आता ही वृत्तातली पण नाही, छंदातली पण नाही. एखाद्यानं मला काव्य प्रकार विचारला तर मला पण काव्य प्रकार माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही शोधा. कारण रस्त्याच्या कडेला जे दगड पडलेलं असतं, खडी दगडी पडलेली असतात ना, ती दगडी फोडणारी पलीकडच्या बाजूला त्या बाईचा नवरा आणि अलीकडच्या बाजूला ती बाई त्या दगडावरती पाय देते, हातोडी हातामध्ये असते आणि ती दगड फोडत असते. ती दगड फोडत असताना त्या हातोडीचा घाव त्या दगडावरती बसला की असा आवाज येतो, ठीक. दुसरा घाव बसतो, ठीक. तोपर्यंत त्याची जी बायको असते पलीकडच्या बाजूला तिच्या हातोडीचा आवाज येतो, टिक टिक. याची टिक टिक, तिची टिक टिक. ती टिक टिक माझ्या डोक्यात एवढी बसली आणि मी असाच या Kaas Patharच्याच याच परिसरामधून असं चाललोय, जणू काही की शब्दवेलच्या संमेलनाला येतोय, पाऊल वाटेनं चाललोय, आजूबाजूला झाडी आहे. मी फक्त वहीच्या पानावरती वर लिहिलं पाऊल वाट. ती टिकटिक कशी पकडली बघा. टिकटिक अशी आहे. हम्म पाऊल वाट डोंगर घाट जाळी मंदी करवंदी दाट नाजूक पाया तुझी ती काया साऱ्यावरी करीते माया. हम्म पाऊल वाट डोंगर घाट जाळी मंदी करवंदी दाट नाजूक पाया तुझी ती काया साऱ्यावरी करीते माया. आणि पैंजणाची रून झून रान धून गायची अचानक कधी कधी अचानक कधी तरी भेटीला ती यायची. हम्म विरह तिचा अबोलवाचा फुटली दौत जाहल्या काचा काचात शाई वाळून जाई ओढई अशी मनात राही. हम्म विरह तिचा अबोलवाचा फुटली दौत जाहल्या काचा काचात शाई वाळून जाई ओढई अशी मनात राही. आणि वाळताना शाई अशी दुरून ती पाहायची, वाळताना शाई अशी दुरून ती पाहायची. अचानक कधी कधी अचानक कधी तरी भेटीला ती यायची. आणि कविते शेवट असा आहे. हम्म ओढई अशी हरेक दिशी मनाला माझ्या पाडते फशी. आंब्याचं झाड लागला पाड, चवही त्याची आंबट गोड. हम्म, ओढई अशी हरेक दिशी, मनाला माझ्या पाडते फशी. आंब्याचं झाड लागला पाड, चवही त्याची आंबट गोड. अन रानातला रान मेवा खायला ती जायची, रानातला रान मेवा खायला ती द्यायची. अचानक कधी कधी, अचानक कधी तरी भेटीला ती यायची. हम्म, पाऊल वाट डोंगर घाट, जाळे मंदी करवंदी दाट, नाजूक पाया तुझी ती काया, साऱ्यावरी करीते माया. आणि पैंजनाची रून झून रान धून गायची. अचानक कधी कधी, अचानक कधी तरी, अचानक कधी तरी भेटीला ती यायची. धन्यवाद.